नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. प्रतीक्षा यादीतून एकशे बेचाळीस रिक्त जागा भरल्या जाणार. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, काल महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा लिपिक टंकलेखकचा निकाल जाहीर झालेला आहे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. विभागानुसार त्यांनी यादी दिलेली आहे आणि कोणत्या विभागातून किती कॅन्डिडेट सिलेक्ट केले हे पण त्यांनी त्या लिस्टमध्ये दिलेलं आहे. बघा, टोटल कॅन्डिडेट त्यांनी एकवीस हजार सहाशे शहाऐंशी उमेदवार सिलेक्ट केलेले आहेत. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा, त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी bhumi abhilekh विभागाने एक हजार दोनशे अडुसष्ट पदे काढलेली होती आणि एकशे बेचाळीस पदे ही माजी सैनिकांसाठी राखीव होती. परंतु माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे संबंधित प्रवर्गातून ती पदे भरण्यास आता राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे एकशे बेचाळीस रिक्त जागा ही आता प्रतीक्षा यादीतून भरले जाणार आहेत. बघा, न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. त्या एकशे बेचाळीस रिक्त जागा प्रतीक्षा यादीतून भरणार, राज्य सरकारची मान्यता, तीनशे सोळा पदे भरणार. bhumi abhilekh विभागाने गेल्या वर्षी एक हजार दोनशे अडुसष्ट भूकरमापक पदांसाठी परीक्षा घेतली होती. त्यात एकशे बेचाळीस पदे माजी सैनिकांसाठी राखीव होती. मात्र यासाठी स्थापत्य अभियंते असलेले उमेदवार उपलब्ध न झाल्याने या जागा रिक्त होत्या. आता ही पदे संबंधित प्रवर्गातून भरण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. तसेच वेगवेगळ्या कारणांनी राहिलेली एकशे चौऱ्याहत्तर पदे असे एकूण तीनशे सोळा पदे प्रतीक्षा यादीतून भरली जाणार आहे. आता प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी मिळणार आहे. तीनशे सोळा पदे ही प्रतीक्षा यादीतून भरली जाणार. bhumi abhilekh विभागाकडून गेल्या वर्षी एक हजार दोनशे अडुसष्ट भूकरमापक पदांसाठी परीक्षा घेण्यात आली होती. यासाठी स्थापत्य अभियंता असलेले उमेदवार पात्र असतात. या परीक्षेनंतर एक हजार एकशे सव्वीस उमेदवारांची निवड यादी जाहीर करण्यात आली होती. मात्र माजी सैनिकांसाठी असलेल्या राखीव जागांवर उमेदवार मिळाले नव्हते, त्यामुळे एकशे बेचाळीस जागा रिक्त राहिल्या होत्या.
भूकर मापक परीक्षेची निवड यादी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जाहीर करण्यात आली होती. राज्य सरकारच्या नियमानुसार कोणतीही निवड यादी एक वर्षासाठी ग्राह्य धरले जाते. ही निवड यादी सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला बाद ठरली होती. आता राज्य सरकारची मान्यता मिळालेली आहे. एकूण तीनशे सोळा पदे प्रतीक्षा यादीतून निवड केली जाणार. भूमी अभिलेख विभागामार्फत navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.